नमस्कार मित्रांनो, 11वीचे ॲडमिशन करण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी स्टुडंट रजिस्ट्रेशन करणे आहे. तर या ठिकाणी स्टुडंटचे जे काही रजिस्ट्रेशन आहे हे कसे करायचे आहे आपण संपूर्ण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यामध्ये आल्याच्यानंतर mahfyjcadmission.in या वेबसाईटवरती यायचं आहे.
क्रोममध्ये आपल्याला
या ठिकाणी आल्यानंतर पहिला ऑप्शन आहे स्टुडंट रजिस्ट्रेशन, यावरती आपल्याला क्लिक करायचे आहे. यावरती क्लिक केल्यानंतर आपण या ठिकाणी पाहू शकतो स्टुडंट रजिस्ट्रेशनमध्ये ॲप्लिकंट 10 स्कूल एरिया, म्हणजे जो काही दहावीचा विद्यार्थी आहे हा दहावी महाराष्ट्रामध्ये पास झाला का महाराष्ट्राच्या बाहेर, महाराष्ट्रामध्ये झाला असेल तर विथिन महाराष्ट्र स्टेट या बॉक्सवरती क्लिक करायचे आहे आणि आउटसाईड म्हणजे महाराष्ट्राच्या बाहेर झाला असेल तर या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तर या ठिकाणी आपण विथिन महाराष्ट्र स्टेट यावरती क्लिक करणार आहोत. त्यानंतर 2 नंबरला आहे ॲप्लिकंट स्टेटस, हा विद्यार्थी फ्रेशर आहे का रिपीटर आहे का प्रिव्हियसली पास झालेला आहे, म्हणजे हा फ्रेशर म्हणजे 2025मध्ये पास झालेला आहे का हा रिपीटर आहे का हा प्रिव्हियसली पास म्हणजे अगोदर दहावी पास झालेला आहे. तर या ठिकाणी आपण फ्रेशरवरती क्लिक करणार आहोत. त्यानंतर खाली आपल्याला थोडी स्क्रोल करायचे आहे. त्यानंतर या ठिकाणी पहा की विद्यार्थी हा कोणत्या बोर्डमधून पास झालेला आहे, SSC असेल, CBSE असेल, असे भरपूर ऑप्शन आहे. तर या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये म्हणल्यावर आपण या ठिकाणी SSCवरती खाली थोडी स्क्रोल करायचे आहे.
त्यानंतर क्लिक करणार आहोत.
त्यानंतर या ठिकाणी आपल्याला दाखवेल की 10 standard of equivalent examination detail. तर यामध्ये पहा विद्यार्थ्याचा सर्वप्रथम आपल्याला या ठिकाणी सीट नंबर टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी मदर नेम टाकून घ्यायचे आहे. नंतर व्हेरीफाय नंबर या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचे आहे. यावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता व्हेरीफाय your SSC details, या ठिकाणी विद्यार्थ्याचं नाव दाखवणार आहे आणि आईचे नाव दाखवणार आहे. हे जर का बरोबर असेल तर या ठिकाणी आपल्याला यस करेक्ट या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचे आहे. यावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी पहा व्हेरीफाय नंबरचा ऑप्शन हा पहिल्यांदा अगोदर रेड होता, आता हा ग्रीन झालेला आहे. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी मंथ ऑफ एक्झामिनेशन, हा विद्यार्थी दहावी पास कधी झाला, मार्चमध्ये झाला का जुलैमध्ये झाला का ऑक्टोबरमध्ये झाला, तर आपण या ठिकाणी मार्चमध्ये सिलेक्ट करणार आहोत. त्यानंतर हा विद्यार्थी आपल्याला पास 2025मध्ये झालेला दाखवेल. त्यानंतर विद्यार्थ्याचे संपूर्ण नाव दाखवणार आहे. त्यानंतर खाली थोडे स्क्रोल करायचे आहे. त्यानंतर खाली आपल्याला या ठिकाणी ॲप्लिकंट कॉन्टॅक्ट डिटेल्समध्ये आपल्याला आपला ईमेल ID आणि मोबाईल नंबर या ठिकाणी आपल्याला टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर खाली आपल्याला सिक्युरिटी क्वेश्चन डिटेल्समध्ये आपल्याला क्वेश्चन विचारणार आहे. तर यामध्ये आपल्याला what is the name of your grandfather, आपल्या आजोबाचे नाव किंवा बेस्ट फ्रेंडचे नाव किंवा फेवरेट गेम जो काही असेल तो आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. तर आपण या ठिकाणी फेवरेट गेमवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला सिक्युरिटी क्वेश्चन ॲन्सर याचं ॲन्सर द्यायचा आहे, आपल्याला कोणता गेम आपल्याला आवडतो. तर आपल्याला या ठिकाणी जो गेम आवडतो त्या गेमच्या या ठिकाणी नाव टाकायचे आहे. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला पासवर्ड विचारेल. या ठिकाणी आपल्याला पासवर्ड तयार करून घ्यायचा आहे. कन्फर्म पासवर्ड करून आपल्याला या ठिकाणी कॅप्चा भरून घ्यायचा आहे. कॅप्चा भरल्यानंतर खाली आपल्याला रजिस्टर दाखवेल, त्या रजिस्टर बटनावरती आपल्याला क्लिक करायचे आहे. तर अशा प्रकारे तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की तुमच्या या ठिकाणी विद्यार्थ्याचं पूर्ण नाव दाखवणार आहे आणि तुमचा लॉग इन ID या ठिकाणी तयार झालेला आहे. या ठिकाणी तुम्ही याचे प्रिंटसुद्धा काढू शकता. तर हा लवकरच आपल्याला आता हा 20, 19 आणि 20 हे 2 दिवसासाठी आपल्याला हा प्रॅक्टिससाठी डेमो देण्यात आलेला आहे. 21 तारखेपासून आपले ऑनलाईन रजिस्ट्रेशन हे सुरू होणार आहे. तर महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ होता. आपल्या जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.